हाय मंडळी, नमस्ते. आता बघा दुपारचं जेवण बनवत आहे, त्यासाठी बघा मी गोडी डाळ बनवत आहे. गोडी म्हणजे गूळ त्यामध्ये ॲड केलेला नाही आहे, वाटण आहे हे खोबऱ्याचं, ओला खोबऱ्याचं वाटण केलं होतं. वाटणासाठी बघा कोथिंबीर घेतली होती, हिरवी मिरची घेतलेली, थोडंसं ध धने, जिरे आणि लसूण हे छान असे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. आणि ही फोडणी त्यामध्ये बघा फोडणीमध्ये टाकलेलं होतं प्रथम तेल, तेलामध्ये छान अशी मोहरी आणि जिरे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि हे वाटण. आता त्यामध्ये तुरीची डाळ मी कुकरला लावून घेतलेली आहे, ती ॲड करते. बघा मस्त अशी डाळ आणि भन्नाट छान होते, नक्की ट्राय करून बघायची रेसिपीही मी शेअर केली होती. आता मीठ चवीनुसार आणि काळ्या वाटण्याची भाजी होती म्हणून बोली गोडी डाळ तर भारी भन्नाट लागते. आणि इथे बनवत आहे मी ठेचा. त्यासाठी बघा ठेचा करण्यासाठी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण जास्त आणि थोडेसे शेंगदाणे छान असे तव्यामध्ये थोडंसं तेल करून भाजून घेतलं होते. आता त्यामध्ये थोडंसं मीठ, ठेचा झाला होता. आता मी इकडे कर करत होती भरीत. बघा मस्त असं वांग्याचं भरीतही झालेलं होतं. मस्त असं दुपारचा मेनू झाला.